देवळा तालुक्यातील उमराणे येथे विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून गणेश निंबाळकर यांना प्रहार पक्षाची उमेदवारी जाहीर. प्रहार पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी जोरदार बॅटिंग करत सत्ताधारी व विरोधी पक्षाला धारेवर धरत अनेक जाब या सभेत विचारण्यात आले. ज्या प्रहार संघटनेची उमराणे येथे शाखा नसताना सुद्धा सत्ताधारी यांना फार मोठा धक्का. असंख्य असा जनसमुदाय बच्चू कडू यांचं भाषण ऐकण्यासाठी व बघण्यासाठी का होईना जमला होता. त्यामुळे आमदार बच्चू कडू म्हणाले की शेतकऱ्यांचं लेकरू आहे, काहीतरी करून दाखवले, त्यामुळे तुम्ही त्याला बंदुकीचे बटन नाही पण मशीनचं बटन दाबून आमदार म्हणून विधानसभेत पाठवावे असं आवाहन यावेळी करण्यात आलं. गणेश निंबाळकरांनी आजपर्यंत मी शेतकऱ्यांसाठी, दीनदलितांसाठी, गरीब अपंग लोकांसाठी काय केलं याची कथा वाचून दाखवली आणि माझ्याकडे पैसे नाही परंतु वेळ आहे, आपण मला संधी दिली तर मी या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. मला बॅनर लावण्यासाठी तसेच साऊंड सिस्टीम अनेक गोष्टींसाठी कोणी कोणी मदत केली हे सुद्धा मला सांगता येणार नाही, परंतु जनता माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मला विश्वास आहे आपण यावेळेस मला संधी द्यावी. आमदार बच्चू कडू यांनी कांदा, सोयाबीन तसेच कापूस अशा अनेक गोष्टींचा खरपूस असा समाचार घेतला. नाफेड शेतकऱ्यांची कशी फसवणूक करत आहे याबाबत त्यांनी गणित सोडून दाखवले. या शेतकरी मेळाव्यामुळे कदाचित बाशिंग बांधून तयार असलेले अनेक उमेदवार विचार करायला लागले आहेत. नाशिक जिल्ह्यातील निफाड व देवळा चांदवड मतदारसंघात प्रहार संघटनेचे 2 उमेदवार देण्याची तयारी पक्षानं केलेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभेत मतदार काय करतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी आदिनाथ ठाकूर, दहिवड.
गेलो 10, 15, 20, 25 जण, तर त्याच्यात बातमी आली, माझ्यावर पैसेच नव्हते, 5,000 नव्हते भरायला, आम्हाला माहीतच नाही 5,000 भरायला लागते. आणि त्या बातम्या आली पत्रकारांच्या, कधी कधी पत्रकारांचं फार चांगलं धन्यवाद द्यावा लागेल का एखादी बातमी क्रांती करून टाकतं. आणि बातमी आली, एक ऐसा भी उम्मीदवार जिसके पास खडकू भी नहीं था, आणि खाली नाव आलं बच्चू कडू. आणि ते बातमी आली, एवढी फिरली, अरे म्हणे बच्चू कडू उभा राहते. मी सांगतोय 1-2 दिवसात 25,000 जमा झाले आणि 5,000 लोकांना अर्ज भरला, बच्चू कडू आमदारकीसाठी उभा राहिला, निवडून आला.